विविध अशा जाती समूहातील शेतकऱ्यांवर जे जे दादागिरी आणि भाईगिरी घेऊन या आवादा कंपनीचे जे अधिकारी आम्ही त्याच त्या ठिकाणी उपजिल्हा दंडाधिकारी साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचे नाव आहेत जसं की सतीश कुमार शर्मा त्यानंतर सागर चंद्रकांत कांबळे साबळे त्यानंतर संदीप कात्रे सुनील शिंदे व हा गुत्तेदार हा मगरुराचा गुत्तेदार अमोल पाटील यांच्यावर हस्पिडल हॉस्पिटलमध्ये जात असताना सो सुभाबाई गोपाळ भोसले यांना विघ्नहर्ता रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर उपचारादरम्यान डॉक्टर आसोलेंनी त्यांना मयत घोषित केलं तर त्या स्वर्गीय सुभाबाई गोपाळ भोसले यांच्या मृत्यू जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा ही आमची पहिल्या दिवसापासून आजही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या पक्षाच्या वतीनं मागणी राहिलेली आहे आणि आम्हाला सन्माननीय तहसीलदार हो महोदय त्याचबरोबर आपल्या पोलीस स्टेशनचे पी आयुने साहेब यांनी आम्हाला पंधरा दिवसाची मुबलक मागितली होती अवधी मागितली होती ती आता कम्प्लीट होत आलेली आहे आज या ठिकाणी आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी आज या तहसील कार्यालयावर धडक मोर्चा पक्षाच्या वतीनं पक्षांचे कार्यकर्ते त्याचबरोबर पीडित कुटुंब याच्यामध्ये माता भगिनी मोठ्या संख्येने आपण पाहिलेल्या आहेत की स्त्री रस्त्यावर उतरते याच उदाहरण या, या सरकारचा निष्क्रियपणा आहे निष्काळजीपणा याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार आहे नेमकं हे खतपाणी कोणाला घालत आहे या कंपनीच्या अधिकाऱ्यांची मगरुरी होते काय यांच्या माग कोण उभा आहे यांचे कोणी लाभार्थी आहेत का प्रश्न ला देख्षाना, देख्षाना देख्षाना देख्षाना। हा प्रश्न जनसामान्याच्या मनामध्ये आज बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या पक्षाचा मराठवाड्याचा कार्याध्यक्ष अध्यक्ष नात्यानं माझा हा तालुका आहे माझ्या शेजारचे जमीनधारक हे शेतकरी आहेत ही दादागिरी या ठिकाणी चालणार नाही कालही आम्ही पत्रकार परिषदेत सांगितलेला आहे जर प्रशासनानं उपविभागीय अधिकारी जे वदळे साहेब आहेत तहसीलदार सर आहेत आम्हाला प्रशासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर पूर्ण विश्वास आहे आपण जर वेळीच हराम या हरामखोर अधिकाऱ्यांना या कंपनीच्या हरामखोर अधिकाऱ्यांना जर आपण आवर नाही घातला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून त्यांना जी भाषा समजाल त्या भाषेमध्ये उत्तर येणाऱ्या काळामध्ये दिल्या जाईल हे लक्षात घेतलं पाहिजे सर्वात महत्वाची बाब आहे आम्ही संविधानिकरित्या आमच्या मागण्या मांडत असताना संविधानानं आम्हाला अधिकार दिलेला आहे जमिनी आमच्या आहेत जमिनीचे सात बारावरचे मालक आम्ही वहिवाटदार आम्ही पीक पेरा सात बारावरचा आम्ही भरतोय सरकारला पीक कर्जाच्या संदर्भामध्ये मागण्या आम्ही करतोय सरकार आम्हाला कधीतरी झोपेत न जायचं झाल्यावर काय अनुदान देत आहे विमे आम्ही भरतोय आणि या कंपनीच्या हरामखोर अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून काही पोलीस कर्मचाऱ्यांनी सुद्धा आमचं तुमच्यावर म्हणणं नाहीये पण ज्यांनी जमावबंदी आमच्या प्रतिबंधात्मक कारवाई आमच्या जमिनीत आम्हाला अरे तुम्ही सरकारची पगार घेत कुठल्या भाडव्यांची घेत नाही कंपनीवाल्यांची तुम्ही आमच्या जमिनीमध्ये आम्हाला प्रतिबंधात्मक कारवाई करताय मी बोलत नाहीये हे गुन्हे दाखल केलेले आहेत या ठिकाणी चोवीस सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रतिबंधात्मक कारवाई आमच्या शेतकऱ्यांवर झालेल्या आहेत चे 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 ही कुठली दादागिरी आहे सरकारचे कर्मचारी आहेत कंपनीचे कर्मचारी आहेत हे यांनी सांगितलं पाहिजे आज संविधानिक पद्धतीने आम्ही मागण्या मागतोय पण एक गोष्ट लक्षात ठेवा हा निळा गमजा म्हणजे अन्यायाच्या विरोधात लढा म्हणजे जय भीम अन्यायाला उत्तर म्हणजे जय भीम हे या प्रशासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं या अवादा कंपनी ही प्रायव्हेट कंपनी आहे यांना गव्हर्नमेंट परमिशन दिलेली असेल पण आपल्या कर्मचाऱ्यांना मी सांगतो तस डेप्युटी कलेक्टर साहेब जे वदळे साहेब आहेत यांच्या सहा पत्रांना उत्तर या हराम खरांनी दिलेला नाही यांच्याकडे उपजिल्हाधिकाऱ्यांच्या परमिशन नाहीत मग हे अधिकारी कोणाच्या परमिशनवर कामं करतायत हा प्रश्नाचं उत्तर या तालुक्याच्या मायबाप तहसीलदारांनी इथं जनतेला द्यावं आज माता भगिनींना रस्त्यावर उतरायची वेळ येते हे नमका निष्क्रियपणा कोणाचं समजायचं आम्ही जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मी परत एकदा सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्युल खास फेडरेशन जो पक्ष स्थापन केला एकोणीसशे छप्पनच्या अगोदर आणि त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जो पक्ष त्यांच्या संकल्पनेतून उभा राहिला त्या विचाराचा हा पक्ष आहे या देशाला ज्यांनी संविधान दिलं त्या बाबासाहेबांच्या संविधानाच्या चौकटीमध्ये बसून संघटनात्मक त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था भंग न होता काम करणारे आम्ही लोक पण जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर संत तुकाराम आम्हाला माहिती आहेत अले देव काशीची लंगोटी माताळाच्या जमाती हानू काठी मारणारे आमच्या औलाद आहे आम्ही शेतकऱ्याच्या औलाद आहेत हे गोष्ट लक्षात घ्या या तहसील प्रशासनानं या पोलीस प्रशासनानं या कंपनीच्या अधिकाऱ्यांना जर आवर नाही घातला तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जर या महाराष्ट्रामध्ये उभा निर्माण या रिपब्लिकन पक्षाने नाही केला तर या ठिकाणी तुम्ही आमचं नाव बदलून ठेवा आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितलंय हा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आपला घोडदाळ स्वराज्याच्या मोहिमेवर जात असेल तर शेतकऱ्याच्या उभ्या पिकातून जाता कामा नये असे आदेश देणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे स्वराज्याच्या निर्मितीसाठी जर लाकूड लागत असेल तर त्याचा योग्य तो मोबदला शेतकऱ्याला देऊन त्याच्या राजीमर्जीनं लाकूड खरेदी करा म्हणणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे इथं कुठल्याही गुजरात किंवा दिल्लीच्या भडव्याची दादागिरी या महाराष्ट्रात चालणार नाही शेतकऱ्यांवर खोटे गुन्हे याच्या पुढे जर दाखल झाले तर असा धडक मोर्चा पोलीस प्रशासनावर येईल याची सुद्धा खबरदारी घ्यावी आपण सरकारचे कर्मचारी आहात आपण आमच्या तालुक्याचे पालक आहेत आमचे रडगाने दरबारात मांडले पाहिजेत हे घटनेमध्ये आम्हाला सांगून दिलेलं आहे परंतु कुठल्या तरी कर्मचाऱ्याचा कुणी लाभार्थी असेल दोन टक्के असतील अठ्ठ्याण्णव टक्के नाही आहेत आमचं त्याच्याबद्दल दुमत नाही आहे परंतु जर अशा घटना घडत राहिल्या परत जर या कंपनीच्या दादागिरीच्या विरोधामध्ये दा एखाद्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला जर या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं तर याद राखा याच्या पुढे आपल्या तालुक्यात आणि समज महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याची खबरदारी घ्यावी कारण आम्ही आता ओरडून आरडून घोषणा देऊन बोंबलून थकलेलो आमच्याकडे शेवटचा पर्याय कुणा ज्याला जे समजाल त्याला त्या भाषेत सांगावं लागाल कारण शेतकरी आमचा माय आहे शेतकऱ्यांना नाही पिकवलं कुणी खुडचा खाणार नाही बाबा हो खुच्या वर बसलात आमच्या सेवेसाठी जनतेच्या खुडच्या डोक्यात जाऊ देऊ नका पाया पडून आवाहन करतो कारण ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर पक्ष नेतालय बाबा हो माहिती घ्या आणखी एक गोष्ट सांगतोय की या शेतकऱ्याला पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे या शेतकऱ्यावर गुन्हे दाखल झालेले गुन्हे वापस घेतले पाहिजेत त्याचबरोबर या सौ सुबाई गोपाळ भोसले यांच्या मृत्यू जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवराचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे आमच्या वतीनं आमच्या पक्षाच्या वतीनं ही, वतीन, वतीन ही मागणी आहे त्यामुळे संबंध प्रशासनाला हात जोडून विनंती आहे शेतकरी जर पोलीस प्रशासन आपल्याकडे आला तर त्याला सन्मानाची वागणूक द्या तो बिचारा काम करत असताना आज जाऊ तालुक्याला उद्या जाऊ म्हणतो कारण राणातलं आयचन काढायचं पडलेलं असतंय आज पाऊस पडलाय म्हणून चांगलंय परंतु एक गोष्ट लक्षात घ्या आपण आमचे पालक आहात तालुक्याचे माय बाप आहेत तुम्ही तुम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करावं ही आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आता नायब तहसीलदार मॅडम आलेले आहेत फार काळ त्यांना ताटगळ ठेवत नाहीत याचबरोबर या आमच्या या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या पक्षाच्या कुटुंबियाला थोरात त्यानंतर त्याचबरोबर नेहरकर कर, कराड या सर्व कुटुंबाला न्याय देण्यासाठी जो हा धडक मोर्चा काढला या मोर्चाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने जिल्हा सचिव सन्मान्य रोहित कसबे या ठिकाणी आम्हाला पाठिंबा द्यायला आले त्यांचं मनोगत मी त्यांना सांगतो दोन मिनटं पत्रकार महोदयांसमोर आपल्या पक्षाची आणि आपली भूमिका व्यक्त करावी आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर आणि भगवंत आप्पाय बसे यांचा आंदोलनात्मक कारकिर्दी सर्वांनाच माहीत आहे आज राहिला भाग तर शेतकऱ्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेला असताना भगवंत आप्पा शिवसेना भाग राहणं हे चुकीचं आहे आणि शेतकऱ्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार वेळ पडलीच तर आम्ही जीव घ्यायलाही आणि द्यायलाही न घाबरणारे कार्यकर्ते कारण <प्रणा> ह्या जगाचा कोशिंदा जर उपसमरत असेल आणि स्थळावर मरत असेल तर हे प्रशासन काय करतंय याचं उत्तर या प्रशासनाला ला द्यावं लागेल तुम्ही त्या संबंधित शेतकऱ्याच्या बांधावरची जाऊन सर्वे करता त्या शेतकऱ्याला न विचारता सर्वे करता तुम्ही कोणत्या अधिकाराखाली तुम्ही त्याच्या शेतकऱ्याची जमीन लुटता किंवा त्याच्यावर न परमिशन घेता तुम्ही त्याचे रस्ते रिकामी केले आवाजा कंपनीने एकच घोटाळा केलेला नाही आवाजा कंपनीमुळे ह्या केत तालुक्याचं के के नाव के महाराष्ट्रात झालंय आमचा संतोष देशमुख सारखा माणूस गेलेला आहे त्या आवाजा कंपनीची पाठराखण करण्यासाठी संतोष अण्णा तिथं असणाऱ्या आमच्या दलित समाजाच्या ज्या व्यक्तीवर हल्ला झाला मारहाण झाली त्या टायमाला संतोष देशमुख घेतली तीच ही कंपनी आहे आवादा कंपनी आणि आज तीच ही शेतकऱ्याच्या म्हणजे जीव घ्यायला बसली त्यांची पिळवणूक करते कोणत्या अधिकाऱ्यानं पिळवणूक करती तुम्हाला शेतकऱ्याचा जीव घ्यायचा आहे का पहिलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याचं शेत पिकत नाही त्यांनी शेत पिकवायचं का बांधावर ते गवत काढायचं का तिथं पेरायचं नांगरायचं का तुमच्या इथं तहशीला येऊन निवेदन द्यायचं का दहा दहा दिवस उपोषण करायचं ज्या ठिकाणी उपोषणाला बसतं त्या ठिकाणी तुम्ही कोणतंही संरक्षण नाही आरोग्य विभाग आहे ना पोलीस प्रशासन आहे ना कोणतंच नाही आमचा कुणावर आरोप नाही पण तुम्ही न्याय देणार कधी का प्रत्येक गोष्टीसाठी तो आम्हाला न्याय मागण्यासाठी इथं येऊन धडकत घ्यावा लागतात आमचा प्रश्न आहे त्या आम्हाला कंपनीला तुम्ही तुमच्या झोळ्या भरण्यासाठी के तालुक्यात आला तुम्ही इथे येऊन जी चालू केली गुत्तेदारी तुमच्या झोळ्या भरण्यासाठी आहे मग तुमच्या झोळ्या भरत असताना तुम्ही शेतकऱ्याचे का कापताय शेतकऱ्याला बळीचा बकरा का करताय तुम्ही त्यांच्या बांधावर जाऊन त्यांची अधिकृत परमिशन घ्या त्यांचं विचारा बाबा तुझं काय म्हणणं हा तहशील तहसीलला विचारा तुम्ही अधिकृत परमिशन काढलं कायद्याचं राज्य आहे ना कुंडाचं तर राज्य नाही जर संविधानिक जर तुम्ही वागत असाल तर संविधानिकरित्या सर्व परमिशन काढा तुम्हाला कुणाच्याही घरी आणि कुणाच्याही शेतात जायचा अधिकार नाही मग तुम्ही त्यांना न विचारता त्या शेतात जाऊन सर्वे करता कसा काय तुम्ही तिथून तारा टाकता कसा काय ती प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ना शासकीय प्रॉपर्टी आहे का तुम्ही तुम्ही कसंही वापरू शकता जर संविधानिक राज्य असेल आणि संविधानिक चलत असताल तर संविधानाला धरूनच चालावं लागेल आमच्या बापानं कायदा लिहिलाय आम्हाला कायदा शिकवायची गरज नाही कुणाची आलतू फालतूची कायदा आमच्या बापानं लिहिलाय आणि आम्ही कायद्याला चालणारे माणसो आम्ही पाऊल टाकताना सुद्धा कायद्याला okay. बघून चालतो आज जर या शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करील रस्त्यावर हिडायचं मुश्किल करील या अवैध कंपनीच्या अधिकाऱ्याला हे आज जाहीरपणे या ठिकाणी सांगतोय आणि या आंदोलनाला जाहीर पाठीमा आमचा शिवसेना होतो बाबासाहेब ठाकरेचा भगवत त्याच्या आंदोलनाला घेतो कारण जो शेतकऱ्यासाठी पुढे होऊन झटेल त्याच्या पाठीशी सदैव शिवसेना उभा राहील हे आमचा शब्द आहे कारण शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी झटणारे खूप कमी लोक राहिलेत आपण कुठपर्यंत तुम्ही शेतकऱ्याची पिळवणूक करणार आहे

ऑफ इंडिया जो पक्ष त्यांच्या संकल्पनेतून उभा राहिला त्या विचाराचा हा पक्ष आहे या देशाला ज्यांनी संविधान दिलं त्या बाबासाहेबांच्या संविधानाच्या चौकटीमध्ये बसून संघटनात्मक त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था भंग न होता काम करणारे आम्ही लोक आहोत पण जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर संत तुकाराम आम्हाला माहिती आहे भले देव काशीची लंगोटी माताळाच्या माती हाणू काठी म्हणणारे आमचे अवलाद आहे आम्ही शेतकऱ्याचे अवलाद आहेत एक गोष्ट लक्षात घ्या या तहसील प्रशासनानं या पोलीस प्रशासनानं या कंपनीच्या अधिकाऱ्यांना जर आवर नाही घातला कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जर या महाराष्ट्रामध्ये उभा निर्माण या रिपब्लिकन पक्षाने नाही केला तर या ठिकाणी तुम्ही आमचं नाव बदलून ठेवा आमच्या हा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आपला घोडदाळ स्वराज्याच्या महिन्यावर जात असेल तर शेतकऱ्याच्या उभ्या पिकातून जाता कामा नये असे आदेश देणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे स्वराज्याच्या निर्मितीसाठी जर लाकूड लागत असाल तर त्याचा योग्य तो मोबदला शेतकऱ्याला देऊन त्याच्या राजीमर्जीनं लाकूड खरेदी करा म्हणणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे इथं कुठल्याही गुजरात किंवा दिल्लीच्या भडव्याची दादागिरी या महाराष्ट्रात चालणार नाही शेतकऱ्यांवर खोटे गुन्हे याच्या पुढे जर दाखल झाले तर असा धडक मोर्चा पोलीस प्रशासनावर येईल याची सुद्धा खबरदारी पोलीस प्रशासनाने घ्यावी आपण सरकारचे कर्मचारी आहात आपण आमच्या तालुक्याचे पालक आहेत आमचे रडगाणे दरबारात मांडले पाहिजेत हे घटनेमध्ये आम्हाला सांगून दिलेला आहे परंतु कुठल्या तरी कर्मचाऱ्याचा कुणी लाभार्थी असेल दोन टक्के असतील अठ्ठ्याण्णव टक्के नाही आहेत आमचं त्याच्याबद्दल दुमत नाहीये परंतु जर अशा घटना घडत राहिल्या परत जर या कंपनीच्या दादागिरीच्या विरोधामध्ये एखाद्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला जर या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं तर याद राखा याच्या पुढे आपल्या तालुक्यात आणि संबंध महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याची खबरदारी प्रशासनानं घ्यावी कारण आम्ही आता वरडून आरडून घोषणा देऊन बोंबलून थकलेलो आमच्याकडे शेवटचा पर्याय पुन्हा ज्याला जे समजाल त्याला त्या भाषेत सांगावं लागत कारण शेतकरी आमचा माय बापा आहे शेतकऱ्यांना नाही पिकवलं कुणी खुडच्या खाणार नाही बाबा हो खुच्या वर बसलात आमच्या सेवेसाठी जनतेच्या खुडच्या डोक्यात जाऊ देऊ नका पायाकडून आवाहन करतो कारण ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर पक्ष नेतालय खंबीर आहे बाबा हो माहिती घ्या आणखी एक गोष्ट सांगतोय की या शेतकऱ्याला पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे या शेतकऱ्यावर गुन्हे दाखल झालेले गुन्हे वापस घेतले पाहिजेत त्याचबरोबर या सुभाबाई गोपाळ भोसले यांच्या मृत्यूत जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर सदोष माणूसाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे ही आमच्या वतीनं आमच्या पक्षाच्या वतीनं ही मागणी आहे त्यामुळे संबंध प्रशासनाला हात जोडून विनंती आहे शेतकरी जर पोलीस प्रशासन आपल्याकडे आला तर त्याला सन्मानाची वागणूक द्या तो बिचारा काम करत असताना आज जाऊ तालुक्याला उद्या जाऊ म्हणून काढतलं आयचण काढायचं पडलेलं आहे आज पाऊस पडलाय म्हणून चांगलाय परंतु एक गोष्ट लक्षात घ्या आपण आमचे पालक आहात तालुक्याचे माय बाप आहेत तुम्ही तुम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करावं ही आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आता नाही तहसीलदार मॅडम आलेले आहेत फार फार तात्कळ किंवा ठेवत नाहीत याचबरोबर या आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या पक्षाच्या भोसले कुटुंबियाला थोरात त्यानंतर तेलर त्याचबरोबर नेहरचर कराड या सर्व कुटुंबाला न्याय देण्यासाठी जो हा धडक मोर्चा काढला या मोर्चाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने जिल्हा सचिव सन्मान्य रोहित कसबे या ठिकाणी आम्हाला पाठिंबा द्यायला आले त्यांचं मनोगत मी त्यांना सांगतो दोन मिनटं पत्रकार महोदयांसमोर आपल्या पक्षाची आणि आपली भूमिका व्यक्त करावी आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर आणि भगवंत आप्पा बाय यांचा आंदोलनात्मक कारकिर्दी सर्वांनाच माहीत आहे आज राहिला भाग तर शेतकऱ्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेला असताना भगवंत आप्पा शिवसेना महागराने हे चुकीचं आहे आणि शेतकऱ्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार वेळ पडलीच तर आम्ही जीव घ्यायलाही आणि द्यायलाही न घाबरणारे कार्यकर्ते कारण <प्रावाद> ह्या जगाचा पोशिंदा जर उपासमरत असल आणि उपास स्थळावर भरत असल तर हे प्रशासन काय करत आहे याचं उत्तर या प्रशासनाला द्यावं लागत तुम्ही त्या संबंधित शेतकऱ्याच्या बांधावरची जाऊन सर्वे करता त्या शेतकऱ्याला न विचारता सर्वे करता तुम्ही कोणत्या अधिकाराखाली तुम्ही त्याच्यावर शेतकऱ्याची जमीन लुटता किंवा त्याच्यावर न परमिशन घेता तुम्ही त्याच्या रस्ते रिकामे केले आवाजा कंपनीने आपा एकच घोटाळा केलेला नाही आवाजा कंपनीमुळे या केस तालुक्याचं नाव महाराष्ट्रात झालंय आमचा संतोष <सुद> देशमुख सारखा माणूस गेलेला आहे त्या आवाज कंपनीची पाठराखण करण्यासाठी संतोष आणणं तिथं असणाऱ्या आमच्या दलित समाजाच्या हल्ला झाला मारहाण झाली त्या टायमाला संतोष देशमुक्त तीच ही कंपनी आहे आवादा कंपनी आणि आज तीच ही शेतकऱ्याच्या म्हणजे जीव घ्यायला बसली त्यांची पिळवणूक करते कोणत्या अधिकारी पिळवणूक करती तुम्हाला शेतकऱ्याचा जीव घ्यायचा आहे का पहिलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे मुळे शेत पिकत नाही त्यांनी शेत पिकवायचं का बांधव गवत काढायचं का तिथं पेरायचं नांगरायचं का तुमच्या इथं तशी येऊन निवेदन द्यायचं का दहा दिवस उपोषण करायचं ज्या ठिकाणी उपोषणाला बसतात त्या ठिकाणी तुम्ही कोणतंही संरक्षण नाही आरोग्य विभाग आहे ना कोणीचा नाही ना कोणतंच नाही आमचा कुणावर आरोप नाही पण तुम्ही न्याय देणार कधी का प्रत्येक गोष्टीसाठी तो आम्हाला न्याय मागण्यासाठी इथं येऊन धडकत घ्यावं लागतं आमचा प्रश्न आहे त्या आवाज कंपनीला तुम्ही तुमच्या झोळ्या भरण्यासाठी केस चालू केला आला तुम्ही इथं येऊन जे चालू केली गुप्तदारी ती तुमच्या झोळ्या भरण्यासाठी आहे मग तुमच्या झोळ्या भरत असताना तुम्ही शेतकऱ्याचे नरडे का कापताय चेक केलेला बळी तो बकरा का करताय तुम्ही त्यांच्या बांधावर जाऊन त्यांची अधिकृत परमिशन घ्या त्यांचं विचारा बाबा तुझं काय म्हणणं आहे बोलत नाहीये हे गुन्हे दाखल केलेले आहेत या ठिकाणी चोवीस सत्तावीस एप्रिल दोन रोजी प्रतिबंधात्मक कारवाया आमच्या शेतकऱ्यांवर झालेल्या आहेत ही कुठली दादागिरी आहे सरकारचे कर्मचारी कंपनीचे कर्मचारी आहेत हे यांनी सांगितलं पाहिजे आज संविधानिक पद्धतीने आम्ही मागणी मागतोय पण एक गोष्ट लक्षात ठेवा हा निळा गमजा म्हणजे अन्यायाच्या विरोधात लढा म्हणजे जय भीम अन्यायाला उत्तर म्हणजे जय भीम हे या प्रशासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावा या आवादा कंपनी ही प्रायव्हेट कंपनी आहे यांना गव्हर्नमेंट परमिशन दिलेली असेल पण आपल्या आप कर्मचाऱ्यांना मी सांगतो तर डेप्युटी कलेक्टर साहेब जे बदाय साहेब आहेत यांच्या सहा पत्रांना उत्तर या करून दिलेलं नाही यांच्याकडे उपजिल्हाधिकाऱ्यांच्या परमिशन नाही मग हे अधिकारी कोणाच्या परमिशनवर कामं आहेत हा प्रश्नाचं उत्तर या तालुक्याच्या मायबापच्या सिल्लानी इतर जनतेला द्यावं आज माता भगिनींना रस्त्यावर उतरायची वेळ येते ह्या नमका निष्क्रियपणा कोणाचा समजायचा आम्ही जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मी परत एकदा सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्युल खास्ट फेडरेशन जो पक्ष स्थापन केला एकोणीसशे सरकारचे कर्मचारी कंपनीचे कर्मचारी आहेत हे यांनी सांगितलं पाहिजे आज संविधानिक पद्धतीने आम्ही मागण्या मागतोय पण एक गोष्ट लक्षात ठेवा हा निळा गमजा म्हणजे अन्यायाच्या विरोधात लढा म्हणजे जय भीम अन्यायाला उत्तर म्हणजे जय भीम हे या प्रशासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं या अवादा कंपनी ही प्रायव्हेट कंपनी आहे यांना गव्हर्नमेंट परमिशन दिलेली असेल पण आपल्या कर्मचाऱ्यांना मी सांगतो